मोबाईलच्या युगात फोटोग्राफी टिकवणे आवश्यक. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने कराडला फोटोग्राफर स्नेह मेळावा संपन्न. जागतिक छायाचित्र दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. कराड पाटण फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने जागतिक छायाचित्र दिनाचे औचित्य साधून कराड येथील हॉटेल विट्समध्ये फोटोग्राफर स्नेह मेळावा आणि व्यवसाय वृद्धी मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. असोसिएशनचे अध्यक्ष विजय शिंदे, उपाध्यक्ष माधव चव्हाण, सचिव हनुमंत पाटील, असोसिएशनचे संस्थापक सुरेश पवार यांच्यासह संयोजन समितीचे सर्व सदस्य आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रारंभी दीप प्रज्वलन, सरस्वती पूजन आणि कॅमेरा पूजन करण्यात आले. माधवबापू चव्हाण यांनी प्रास्ताविकात असोसिएशनच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. सध्याच्या मोबाईलच्या युगात फोटोग्राफी ही टिकून राहिली पाहिजे, यासाठी सर्व फोटोग्राफरनी प्रयत्न करावा, असे आवाहन अध्यक्षीय भाषणात विजय शिंदे यांनी केले. यावेळी कराडचे प्रसिद्ध छायाचित्रकार उदय देसाई यांचे व्यवसाय वृद्धी या विषयावर मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला कराड लॅब असोसिएशनचे अवधूत कलबुर्गी, जुबेर मोकाशी, आदित्य लॅबचे विजय थोरात, हॉलिवूडचे पारेकल बंधू, नटराज ॲक्सेसरीजचे ऋषिकेश पाटील, सत्यमचे रोहित शिंदे, रुपाली फोटो मटेरियल शॉपीचे सुयोग सगरे तसेच ज्येष्ठ फोटोग्राफर राजेंद्र शिंदे, संजय खुंटाळे, श्रोत्री फोटोग्राफर तसेच पाटणचे पवार फोटोग्राफर यांच्यासह असोसिएशनचे बहुसंख्य सभासद उपस्थित होते. यावेळी महिला फोटोग्राफर यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच समितीतील सदस्य सुनील शिंदे, राजू थोरात, संतोष यादव, अनिल बाबर, रफिक पटेल, हनुमंत पाटील, अमोल कनोजिया, विराज बोराडे यांनी उत्कृष्ट संयोजन केल्याबद्दल असोसिएशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबा काळोखे यांनी केले. आभार सदाशिव खटावकर यांनी मानले. या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास कराड पाटण तालुक्यातील बहुसंख्य फोटोग्राफर सभासद उपस्थित होते. SPoriginative Sunil Parit, Karad.